म्हणजे गुडघेदुखी सांधेदुखी, तुमची पाठदुखी, मानदुखी याच्यावरती व्हिडिओ बनवून तुम्ही स्वतः कुठला व्यायाम करायचा आहे आणि व्यायाम जास्त नाही, झोपल्यानंतर उठता बसता तुम्हाला ज्या ज्या वेळेला सवड आहे त्या त्या वेळेला करायचा आहे, त्याला काही विशिष्ट असा कालावधी नाहीये. हे व्यायाम सर्व तुमचे गुडघे दुखत असतील, सांधे दुखत असतील तर त्यासाठी मी सांगतोय. काही पथ्य द्यायला लक्षात ठेवा. तुम्ही उभा राहून जर पाणी पित असाल तर तुमचा हा सांधेदुखीचा रोग कधीही कमी होणार नाहीये. थंड पेय जर तुम्ही पित. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुडघेदुखी, कंबरदुखी वगैरे याचे त्रास आपणास होतात आणि हे त्रास न होण्यासाठी किंवा त्रास पूर्णतः कमी करण्यासाठी उपाय काय करावे? आपण सर्व उपाय मी सांगितलेले, परंतु चुकीच्या पद्धतीनं तेल वापरणं, आपणाला आमवात आहे का संधिवात आहे हे न कळणं, ह्याच्यासाठी व्हिडिओ दिलाय मी, लक्षात ठेवा. आमवात कसा ओळखायचा, संधिवात कसा ओळखायचा, आणि हे ज्या वेळेला तुम्ही आयडेंटिफाय करताय त्या वेळेला आमवातावरचे व्हिडिओ वेगळे आणि संधिवातावरचे गुडघेदुखी, मानदुखी किंवा कंबरदुखी, सायटिका याच्यावरचे व्हिडिओ वेगळे. हे तुम्ही प्रथम जाणून घ्या आणि <clears throat> त्या त्या पद्धतीनं पथ्य ज्या पद्धतीनं सांगितले त्या पद्धतीनं तुम्ही पथ्य पाळणं हे फार महत्वाचं आहे. ते पथ्य पाळून हे पुढे सांगतोय, हे जर तुमचे तुम्ही दररोज फक्त कधी तुम्ही झोपलेला असू द्या, दररोजच्या दररोज तुम्ही जर हे फक्त दोनच मिनिटं द्यायचे, जास्त सुद्धा नाही, हे जर व्यायाम तुम्ही रेग्युलरली केले तर मला नाही वाटत की तुम्हाला म्हणजे याचा गुडघेदुखीचा वगैरे त्रास होईल. बघा पुढे, म्हणजे गुडघेदुखी, सांधेदुखी, तुमची पाठदुखी, मानदुखी याच्यावरती व्हिडिओ बनवून तुम्ही स्वतः कुठला व्यायाम करायचा आहे आणि व्यायाम जास्त नाही, झोपल्यानंतर उठता बसता तुम्हाला ज्या ज्या वेळेला सवड आहे त्या त्या वेळेला करायचा आहे, त्याला काही विशिष्ट असा कालावधी नाहीये. हे व्यायाम सर्व तुमचे गुडघे दुखत असतील, सांधे दुखत असतील तर त्यासाठी मी सांगतोय. काही पथ्य द्यायला लक्षात ठेवा. तुम्ही उभा राहून जर पाणी पित असाल तर तुमचा हा सांधेदुखीचा रोग कधीही कमी होणार नाहीये. थंड पेय जर तुम्ही पित असाल, आंबट पदार्थ जर तुम्ही खात असाल तर हा सांधेदुखीचा रोग कधीही बरा होत नाहीये. तुम्ही काही करा मग, मात्र कितीही तुम्हाला त्रास झाला सांधे दुखायचा आणि तुमची तुम्हाला जर आनंद त्यातून मिळवायचा असेल, जर रेस्ट मिळवायची असेल तर ती रेस्ट अशा पद्धतीनं मी सांगतोय त्या पद्धतीनं मिळवायची. पहिली महत्वाची गोष्ट, झोपणं तुमचं कॉटवर ठेवायचं नाहीये. पहिली महत्वाची गोष्ट, तुम्ही जमिनीवर झोपणं आवश्यक आहे. कारण आहे त्याला लक्षात ठेवा, जमिनीवर झोपल्याशिवाय तुमचे जेवढे काय आजार आहेत, जी आजारी व्यक्ती आहे, ज्याला कॅन्सरचा आजार असेल, आजार कोणताही असू द्या, त्या व्यक्तीनं जमिनीवरती झोपणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा मी सांगतोय, अर्थचं पोटेन्शियल झिरो आहे आणि झिरो पोटेन्शियलला जवळजवळ शरीरामध्ये जेवढे रोग आहेत तेवढे रोग बरे करण्याची इम्युनो पॉवर डेव्हलप होऊन त्या रोगाला प्रतिकार होतो. हे महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे खाली झोपणं आवश्यक आहे. हे पहा, ज्यांना सांधेदुखीचा गुडघ्या गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी हे अशा पद्धतीनं गुडघ्याच्या खाली हे घेणं आवश्यकच आहे. हे अशा पद्धतीनं ठेवणं आवश्यक आहे. तुमचे खूप गुडघे दुखते, दिवसभर चालून असेल किंवा कसंही असेल आणि तुम्हाला झोप येत नाहीये, अशा वेळेला काय करायचं तर हा पाय आहे, लक्षात ठेवा, या पायाला असं मागं दाबायचं, या पायाला असं दाबायचं, मात्र या हाताने पुढं ओढायचं. हे पहा, मी या हाताने पुढं ओढतोय आणि पाठीमागं असं तणाव देतोय. लक्षात आलं का बघा मी काय म्हणतोय ते. पुन्हा जवळ ओढायचा, पुन्हा पाठीमागं ताणायचा, हा पाय असा ताणायचा की जेणेकरून मांडीच्या मसल्स, गुडघ्याच्या मसल्स या स्ट्रॉंग होतील आणि आपणाला या मसल्स वीक झाल्यामुळं त्रास होतो, हे लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगतोय मी काय करायचं ते. हा पाय इथल्या मसल्समुळे हे असा ताटवायचा, मात्र या हाताने काय करायचं आहे, पाय मागे जाऊ द्यायचा नाही. जेवढं तुम्हाला पुढे वळता येईल या हाताने असा पुढे वळायचा, मात्र मांडीतल्या मसलनी हा पाय पाठीमागं ताटवायचा. असं एक दोन तीन वेळा करून सोडलं, दोन्ही पायाला असं दोन तीन वेळा करून सोडलं आणि पाय सरळ असा करून झोपलं, त्या क्षणाला तुमचा पाय दुखायचा राहतो. मग तुमचे गोळे दुखत असू द्या, मांडी दुखत असू द्या, गुडघा दुखत असू द्या, तसंच आपल्याच हाताने करायचं. हे बा, इकडचा पाय मी घेतला, हळूच घेतला आणि तशाच पद्धतीने करतोय. हा पाय मागे असा ताटवायचा आहे आणि या हाताने काय करतोय मी, त्याला पुढं असं वडतोय. लक्षात येतंय का बघा सर्वांच्या. आणि तुम्हाला सहन होईल असं करायचं आहे, कुठल्याही पद्धतीनं ज्यादा बोजा लावायचा नाहीये. हे तुमचे गुडघे दुखत असतील तर गुडघे दुखत असताना तुम्ही हा प्रयोग करायचा आहे. पुन्हा तुम्हाला जर सहन झालं तर हे पहा, इथे इथे दाखवतीस का, या ठिकाणी असं हे बघा मी काय केलंय ते बोटाशी खाली केले आणि पुन्हा तसाच मागं मी पाय घेतोय, मात्र हाताने मी पुढे ओढतोय. तुम्हाला सहन होईल असं करायचं आहे. आणि पाय त्या क्षणी तुम्ही दोन तीन वेळा असं करा. हे बघा, म्हणजे ही हालचाल आपोआप पाय म्हणजे मांडीच्या शिरा ताटवल्या की पाय मागं जातो आणि या हाताने काय करायचं, पुढे वळायचा. म्हणजे जोर जेवढा जास्तीत जास्त देता येईल तेवढा जोर तुम्हाला देता आला पाहिजे. हे साधं सोपं मी कशासाठी सांगितलं, हे पायाचे गुडघे तुमचं झोपल्यानंतर दिवसभरात कधीही तुम्ही बाहेरून आला किंवा तुम तुमचे गुडघे दुखते, हे तुम्ही दिवसातनं तीन चार वेळा व्यायाम झोपून केला की तुमचे गुडघे दुखणं पूर्णपणे बंद होतं. ही वस्तुस्थिती आहे ती मी सांगतो. व्हिडिओ सर्वांनी पाहिला असेल, कल्पना केली असेल बऱ्याच जणांनी, सरांचं वजन तर भरपूर दिसतंय, वय सहासष्ट आहे, एवढं वजन, हे सत्य आहे, लक्षात ठेवा. एवढं वजन असून सुद्धा मनुष्याने, आणि हे गेली तीस वर्ष झालं शंभर किलो वजन, आणि एवढं वजन मला माहित आहे हे माझ्या उंचीला वजन सूट होत नाही, याच्यापेक्षा थोडंसं कमी पाहिजे होतं. अगदी ब्याण्णव पर्यंत नव्वद पर्यंत मी आणलेलं होतं, पर सर्व जे माझे कपडे हे मला सैल व्हा व्हायला लागले, त्याच्यामुळे मी कॉन्स्टंट शंभरच्या पुढे आणि मागे जायचं नाहीये असं ठरवलं. शेवटी वजन किती आहे ह्याच्यावरती तुमचा रोग अवलंबून नाहीये. तुम्ही आंतरिक किती मनाने स्वच्छ आहात आणि आतून बॉडी किती तुमची स्वच्छ आहे, स्ट्रॉंग आहे, तुमची will power काय, याच्यावरती सर्व गोष्टी या अवलंबून असतात. काय काय जण असे असतात त्यांना चाळीस वर्ष वय, त्यांचं वजन बी चाळीस असतं, तरी बी त्यांना उठता येत नाही. ही वस्तुस्थिती आहे. परंतु या याच्यामध्येही शंभर किलो बोजा घेऊन मी दिवस दिवस उभा राहून आणखीनही लेक्चर देतो, हे माझी मला कॉन्फिडन्स देणार आहे. झालेली सेवा दत्तगुरूंच्या चरणी, भगवंताच्या चरणी, माझ्या आईवडिलांच्या चरणी अर्पण करतो, ज्यांनी मला जन्म दिला आणि तुमच्या सेवेसाठी या जगामध्ये प्रवृत्त केलं, त्या माझ्या आई आईवडिलांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.